तुम्ही बघा किती गंमत आहे. वयस्कर लोक नेहमी आपल्या भूतकाळातले दाखले देत असतात आणि ते त्याच्यातच अडकलेले असतात आणि म्हणून कदाचित ते त्यांच्या म्हातारपणी, त्यांच्या वृद्ध काळात खूप निराश असतात. कारण काय, ते त्या प्रेझेंट मोमेंटला जगत नसतात आणि प्रेझेंट मोमेंटमध्ये एन्जॉय करू शकत नसतात. यंगस्टर्स आपल्या भविष्याच्या चिंतेत नेहमी ग्रस्त असतात. त्यांना अनेक गोष्टी हव्या असतात आणि त्याच्यासाठी वर्तमानात त्यांची सगळी धावपळ चालू असते. लहान मुलं फक्त प्रेझेंटमध्ये जगतात, या मोमेंटचा आनंद घेतात. त्यामुळे तुम्हाला लहान मुलं ना नेहमी आनंदी, उत्साही दिसतील. आपल्यालाही आयुष्यात आनंदी राहणं खूप सोपं आहे, कारण भूतकाळ बदलता येणार नाहीये आणि भविष्याची चिंता करून भविष्य आपल्याला पाहिजे तसं बनणार नाहीये. कारण वर्तमानात आपण काय करतोय याच्याच वरनं आपलं भविष्य ठरत असतं. वर्तमान बिनधास्त एन्जॉय करा, स्वतःच्या लिमिट्स आखून घ्या आणि मग बघा भविष्य तुम्हाला लिमिटलेस बनवून टाकेल.